श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. Swami Mauli या चॅनलवर सर्व स्वामी भक्तांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. आजचा अनुभव ऐकून नक्की तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येईल आणि तुमच्या अंगावर सुद्धा काटा येईल. तर लग्नाला 10 वर्षे झालेत, मुलगा मुलगी आहे आणि लग्न झाल्यापासून सतत घरात भांडणं, त्रास, सतत मारणं, हाणणं, शिव्या देणं, डाऊट घेणं, ह्या सगळ्या गोष्टी चालत होत्या. आणि मोठा मुलगा झाल्यानंतर मला वाटतं 6 वर्षांनी, 5-6 वर्षांनी मुलगी झाली आणि मुलं पण बारीक बारीक होती, म्हणजे घरात मारायला झाडायला लागले की पोरं घाबरायची, रडायची. तर हे सगळं चालत होतं खूप दिवसापासून आमच्या घरातसुद्धा. तर समोर एक ताई राहते, त्यांनी बघून बघून घेतलं आणि एक दिवशी मला सांगितलं का दुपारचंच की ये घरी. मी गेल्यावर मला सांगितलं की तुम्ही माझ्यासंगती मठात चला, सेवा चालू करा स्वामी महाराजांची, नक्की तुम्हाला तुमच्या घरामध्ये असे भांडं तांडं बंद होतील, मुलं आजारी पडतात ते बंद होतील, 2 पैसा राहीलसुद्धा. आणि ताईचं ऐकून मी मठात गेले, स्वामी महाराजांची सेवा सुरू केली. पहिलं ॲक्च्युली 2-3 महिन्यामध्ये भरपूर असा म्हणजे अनुभव आला. जसे घरामध्ये चिडचिड व्हायची, भांडणं व्हायची, शिव्यागाळ्या व्हायच्या, ते बंद होऊ लागलेल्या. डाऊट घेणं हे सगळ्या गोष्टी बंद होऊ लागल्या. त्यानंतर आता 2 वर्ष झाले महाराजांची सेवा करते, घरामध्ये भांडणं नसती, थोडीफार मुलांवरून मचमच होती तेवढ्यापुरतं, पण मारणं, झाडणं, शिव्या वगैरे देणं तसं बंद झालेलं आहे टोटल. आणि हे सगळे अनुभव बघून आजूबाजूवालेसुद्धा विचारायला लागले की तुमच्या घरात पहिले भांडणं व्हायची, आता एकदम बंद. तर त्यांनासुद्धा मी स्वामी महाराजांची सेवा करते आणि मी जे सेवा दिली मला महाराजांची ते मी करत आलेले आहे, म्हणून आता ह्या सगळ्या गोष्टी बंद झालेल्या आहेत. मुलगासुद्धा आगाऊपणा करायचा, हट्टी होता, त्याच्यासाठी सुद्धा सेवा घेतलेली, तीसुद्धा केली, मुलगा पण शांत झाला. तर हे सगळं म्हणजे शक्य होतं स्वामी महाराजांमुळं. नाहीतर एक टाईम असा आलेला की बाबा आता सगळं संसार सोडून द्यायचा, कुठेतरी निघून जायचा किंवा स्वतःला संपवून टाकायचं. ह्या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात चालू असायच्या सतत. अशी भीती असायची की आज संध्याकाळी आल्या कोणत्या टॉपिकवर भांडणं करेन किंवा कोणता टॉपिक घेऊन बसेल आणि भांडणाला एक पॉईंट मिळेल की बाबा ह्या गोष्टीवरून भांडणं केली आज. तर भीती असायची सतत मनात. आणि मारणं म्हणजे असं तसं नाही, बुक्क्या घालणे, पट्ट्याने मारणं, जे येईन ते हातात त्याने मारणं.
तर ह्या सगळ्या गोष्टीला मी वैतागून गेलेले. आणि खरंच ताईंचे आभार की त्यांनी मला स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये आणले आणि तेव्हापासून मी सतत स्वामी महाराजांची सेवा करण्यास सुरुवात केलेली आहे. सतत मुखात नाव असतं स्वामी महाराजांचं, दुःखात सुखात स्वामी महाराजांचं नाव असतं. स्वामी महाराजांचं फक्त नाव घेतलं ना तरीसुद्धा स्वामी महाराज आपल्या हातेला धावतात आणि आपली जी कामं नाही होत, स्वामी महाराजांना तुम्ही एकदा निवेदन ठेवून बघा, तुमचं काम नाही झालं तर मला येऊन सांगा तुम्ही. आणि जी आपण मनाने गोष्ट बोलतो आणि मनाने सेवा करतो, महाराज नक्की आपली मदत करतात. पण कोणतीही गोष्ट मनाने केली तर स्वामी महाराज स्वतः त्यांची प्रचिती दाखवतात. म्हणूनच ज्या गोष्टी अशक्य आहेत ते स्वामी महाराजांसाठी कोणतीही गोष्ट अशक्य नाही, हे लक्षात ठेवा. खूप खूप मोठे आजार असे बरे झालेले आहेत. स्वामी महाराजांची नित्यसेवा करा, कर्म चांगलं ठेवा, मनात लोकांसाठी वाईट गोष्ट कधीच आणू नका, तुमचं कधीच वाईट होणार नाही. स्वामी महाराज सतत आपल्या पाठीशी उभं राहतात. जेव्हा आपण संकटात असतो तेव्हा स्वामी महाराजांचं नाव स्मरण करत राहतो, तेव्हा आपल्या मागे उभे असतात. म्हणून स्वामी महाराजांची सेवा तुम्ही करतात, नित्यनियमाने करा, नक्कीच महाराज तुमच्या मागे तुमची ढाल बनवून उभे राहतील. तर आजचा अनुभव स्वतः माझ्या संगती घडलेला अनुभव आहे. तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहून पाठवा. जास्तीत जास्त पुढे शेअर करत राहा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind, Shri Swami Samarth.